आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शक्तिपीठ महामार्ग हा निर्णयच मुळात महाराष्ट्र राज्याचा आणि राज्यातील प्रत्येक नागरिकावर कर्जाचा डोंगर करणारा हा निर्णय आणि राज्याला पंचवीस वर्ष मागं नेणारा हा निर्णय धोरण आहे. त्यामुळे हा रद्दच झाला पाहिजे. ज्या या रस्त्याची नागपूर ते गोवा जो आठशे साडेआठशे किलोमीटरचा रस्ता करायचा म्हणतात, त्या रस्त्याचे ठिकठिकाणी भराव पडणार. गरजेचा नसताना हा रस्ता अखंड सगळ्या गावागावातून महापुराचं येणारं हे संकट आहे. ह्याच्यावर I I टीसारख्या संस्थेनं जर ऑब्झर्वेशन करायची समिती नेमली तर या सरकारचं वाबाडं निघतील अशा पद्धतीचा ह्याचा प्लॅन आहे. कसलंही धोरण नाही, कसलंही कुणाचं हित बघितलेलं नाही. शेतकऱ्यांनी आणि त्याच्या कुटुंबाला देशोधडीला लावणारा हा निर्णय आहे. राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, कारखानदारींचे प्रश्न आहेत, महिला सुरक्षेचे प्रश्न आहेत, आमच्या लहान मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. या सगळ्याला लागणारा निधी राज्याकडे नाही आहे. राज्य आर्थिक अडचणीत आहे, पण मूठभर भांडवलदारांसाठी आणि त्यांच्याकडनं घेतलेला ॲडव्हान्स हा सुरक्षित ठेवण्यासाठी हा निर्णय लादण्याचा प्रयत्न आहे. याच्यामुळं फक्त शेतकरीच अडचणीत येणार असं नाही आहे. हे कर्ज काढल्यामुळं हे भागवण्यासाठी राज्यातल्या प्रत्येक जन्म देणाऱ्या मुलापासनं ते वयस्करांच्यापर्यंत नोकरदार, व्यापारी, शेतकरी, कामगार सगळ्यांच्यावर कर्ज वाढणार आहे टॅक्स रूपी. मग असा निर्णय पाहिजेच कशाला? इतर रस्ते अजून करायचं आपल्या हातनं होईनात. रस्त्यांची अवस्था आज कोल्हापूर महा कोल्हापूर मुंबई महामार्गावर आम्ही बसलोय. काय महामार्गाची अवस्था आहे? कोल्हापूर सांगली रस्त्याची अवस्था काय आहे? कोल्हापूर शहरातल्या रस्त्याची अवस्था काय आहे? सांगली रस्त्याची अवस्था काय आहे? इचलकरंजीची काय अवस्था आहे? मिरजेची काय अवस्था आहे? सोलापुरातल्या रस्त्यांची अवस्था काय? अंतर्गत रस्ते अक्षरशः ड वर्ग महापालिका, ब वर्ग, क वर्ग महापालिकेला अनुदान द्यायला तुम्हाला पैसे नाही आहेत, तिथं व्यवस्था करायला तुम्हाला पैसे नाहीत, आणि हे पैसे तुम्ही कर्जरूपी उभारून कशाला लोकांना खोटी स्वप्न दाखवायला आहे? शक्तिपीठ असं नाव द्यायचं आणि लोकांच्या भावनेशी खेळायचा. आई अंबाबाई आमची कोल्हापूरची साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. किती पैसे दिले अकरा वर्षात भाजप सरकारनं? किती पैसे दिले Mahayuti सरकारनं? लय तुम्हाला धर्माची असा आहे, धर्म देव देश धर्म म्हणता, तिथं देत नाही पैसे आणि शक्तिपीठ म्हणायचं. या शक्तिपीठ महामार्गापेक्षा या महामार्गाला लागून येणारे जेवढे शक्तिपीठ आहेत, आई अंबाबाईचं असेल, श्री क्षेत्र विठ्ठल पंढरपुरांचं असेल, तुळजापूर तुळजा भवानीचं असेल, श्री क्षेत्र वणीचं असेल, अशी जी जी आदमापूर असेल, या सगळ्या क्षेत्रांनी जर निधी दिला तर फार मोठा विकास होईल, महाराष्ट्र अजून पुढे जाईल. हे न करता मुठभर लोकांचं मन सांभाळण्यासाठी आणि येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीसाठी निवडणूक फंड गोळा करायचा हा सरकारचा प्रयत्न आहे. आणि नागरिकांना, राज्याला, शेतकऱ्यांना, कामगाराला सगळ्यांना देशोधडी लावायचं आणि आपण काहीतरी फार मोठं करतोय असं दाखवायचं. एक निर्णय दाखवा जो घोषित केला आणि पूर्ण दाखवलंय. एक मेट्रो सिटी दाखवा, जे जे आत्तापर्यंत ते बोललेत ते काय पूर्ण झाले दाखवा. मग ह्याच्यावर विश्वास ठेवायचा कसा लोकांनी? ह्याच्यामुळे तर कर्ज वाढणार आहे. महापूर आमच्या कोल्हापुरात आज शाहूपुरीत सुतारवाड्यापर्यंत, कुंभार गल्लीपर्यंत पाणी येतंय, ते पहिल्या गल्लीपर्यंत अखंड शाहूपुरी बुडणार, राजारामपुरीपर्यंत पाणी येणार. आमच्या ज्या ज्या शुक्रवार पेठ, शनिवार पेठ, बुधवार पेठ ही महापुराची गावं तयार होणार. ह्याचं आपत्ती व्यवस्थापन करणार कसं? स्थानिक कलेक्टरांनी ह्याच्यावरचा रिपोर्ट करावा. हे काही न करता हे निर्णय लादलेत, त्यामुळे याला आमचा तीव्र विरोध आहे.
गव्हर्नमेंटनं निवडणूक व्हायच्या आधी आश्वासन दिले होते शक्तीपीठ महामार्ग होणार नाही, पण आता परवा बैठकीत निर्णय झाला शक्तीपीठ महामार्ग होणार, कसं बघताय याकडे?
बरोबर, हे तर त्यांचा स्वार्थ आहे. लोकांना खुळं समजायचं, निवडणुकीत काहीतरी शब्द द्यायचे. एकानं तीन चाकी सरकार आहे, एकाने एक बोलायचं, दुसऱ्यानं वेगळं बोलायचं, तिसऱ्यानं वेगळं बोलायचं आणि लोकांना खोळ्यात काढायचं. लोक शहाणी झालेत म्हणून तर रस्त्यावर उतरलेत. बारा जिल्ह्यात आंदोलन व्हायले, आता लोक ऐकणार नाहीत. यांचा खोटेपणा उघड पडलाय, ही लबाडी उघड पडल्या. लोकांच्या चुलीत पाणी ओतू नका, लोक तुम्हाला रस्त्यावर फिरायचं बंद करतील, एवढंच मी त्यांना जाहीर इशारा देतो.